नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे किशोर तिवारी, जे एकनाथ शिंदे गटात होते, पूर्वी ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होते. ज्या वेळेस एकनाथ शिंदे बाजूला झाले त्यावेळेस एकनाथ शिंदेसोबत गेले आणि आज त्यांना पदमुक्त करण्यात आलंय. त्यांचे जे जे काय त्यांच्याकडे पद होते शिवसेनेचे, ती पद सगळी काढून घेण्यात आलेली आहेत आणि त्यांनी गंभीर असा आरोप केलेला आहे की आदित्य ठाकरेंना अटक होऊ शकते. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला बघूया की आदित्य ठाकरे यांच्या मागे जो चौकशीचा ससेमिरा लागलाय तर तो काय आहे. सुरुवातीला आपण बघूया की सुशांत राजपूत याने एक चित्रपट बनवला. म्हणजे सुशांत राजपूत याने धोनी म्हणजे क्रिकेटपटू धोनीच्या जीवनावरती चित्रपट बनला. त्या चित्रपटामध्ये सुशांत राजपूत हा हिरोच्या भूमिकेत होता. ज्यावेळेस तो मुंबईमध्ये राहत होता त्यावेळेस त्यांनी आत्महत्या केली. त्या आत्महत्येचा तपास सुरू असतानाच दिशा सालियन याची देखील गळफास घेऊन आत्महत्या झाली. म्हणजे 8 जून 2020 रोजी दिशा सालियन यांची हिची आत्महत्या झाली आणि तिच्या मोबाईलवरती 40 मिस कॉल आलेले आहेत. तर हे मिस कॉल कोणाचे किंवा काय हे तपासा. आणि विशेषतः करून किशोर तिवारी यांनी जो सनसनाटी आरोप केलाय तो म्हणजे जेव्हा नरेंद्र मोदी यांच्या मनात येईल तेव्हा आदित्य ठाकरे यांना अटक होऊ शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे प्रकरणच काय सुरुवातीला आपण पाहूया की 8 जून 2020 रोजी दिशा सालियन हिचा मृत्यू झाला, हिनं आत्महत्या केली. त्याच्या अगोदर सुशांत राजपूत यांनी आत्महत्या केली. या प्रकरणाचा तपास सुरू असताना मात्र विरोधी पक्षाचे जे नेते होते म्हणजे नितेश राणे आणि भरत गोगावले जे एकनाथ शिंदे गटाचे आणि भारतीय जनता पक्षाचे नितेश राणे यांनी विधानसभेमध्ये हा प्रश्न लावून धरला की आदित्य ठाकरेवरती गुन्हा दाखल करा, आदित्य ठाकरेला या प्रकरणामध्ये आरोपी करा. तसंच वडनेरचे जे आमदार आहेत रवी राणा, त्यांचा जो स्वतंत्र पक्ष आहे छोटासा, त्या रवी राणाने देखील आदित्य ठाकरेची नार्को टेस्ट करा असं जे विधान केलं, म्हणजे दिशा सालियन आणि सुशांत राजपूत याचा जो मृत्यू झाला हा मृत्यू पडला बाजूला आणि यांच्या मृत्यूचं राजकारण मात्र फार मोठ्या प्रमाणात झालं. आपण पाहिलं की गेल्या निवडणुकीत म्हणजे बिहारची जी निवडणूक झाली विधानसभेची, या बिहारच्या निवडणुकीमध्ये सुशांत राजपूत याचा फोटो लावूनच प्रचार करण्यात आला. ना भूलेंगे ना भूल पाएंगे, गुन्हेगारों को फाशी पे चढाएंगे अशा घोषणा देऊन बिहारमध्ये सुशांत राजपूत याच्या मृत्यूचं राजकारण करण्यात आलं. आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि तत्कालीन आता जे मुख्यमंत्री आहेत हे सरकार यांचं सत्तेवरती आलं. म्हणजे सुशांत राजपूत असेल किंवा दिशा सालियन असेल यांच्या मृत्यूचं नेहमी राजकारण केलं गेलं. तर महाराष्ट्रात देखील या नितेश राणे आणि भरत गोगावले यांनी देखील वेळोवेळी आरोप केले. तसंच रवी राणा यांनी तर असं सांगितलं की आदित्य ठाकरेची नार्को टेस्ट करा. आदित्य ठाकरे आणि दिशा सालियन यांचे संबंध होते, प्रेम संबंध होते आणि त्याच्यातून ही आत्महत्या झाली असं एकंदरीत या सगळ्यांचं मत होतं. गेल्या निवडणुकीत देखील म्हणजे महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ज्यावेळी जाहीर व्हायची होती त्याच्या अगोदर देखील देवेंद्र फडणवीसने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी SIT नेमली होती. त्याचबरोबर याच्या अगोदर ह्या प्रकरणाची CBI चौकशी सुरू होती. त्या CBIने देखील हा वाद बंद करून टाकला, म्हणजे ही चौकशी बंद केलेली आहे. त्यातच नारायण राणे म्हणजे राणे कुटुंबाने 3 वेळा 8 वेळा या आदित्य ठाकरेंवरती दिशा सालियन मृत्यूचे आरोप केले. त्यातच दिशा सालियन यांच्या कुटुंबियाने म्हणजे आईने वडिलांनी यांनी सरकारकडे अनेक वेळा पत्र दिलं की आमच्या मुलीच्या बदनामीचा घाट हा सुरू आहे, मुलीची आमच्या बदनामी थांबवा असं वेळोवेळी त्यांनी सांगितलं. तर सदर प्रकरणी मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी देखील महिला आयोगाकडे देखील सदर प्रकरणाची म्हणजे जे नितेश ह्यांच्या आदित्य ठाकरेवरती जे आरोप होत आहेत त्या आरोपाच्या प्रकरणात किंवा आणि दुसऱ्या एका प्रकरणामध्ये महिला आयोगाकडे देखील राणे कुटुंबियांची तक्रार केली होती. म्हणजे हे प्रकरण ज्याचा मृत्यू झाला ते बाजूला पडलं, परंतु याच्यामध्ये राजकारणच एवढं आलं की भयान असं राजकारण ह्याच्यामध्ये सुरू झालं. म्हणजे याचा सगळा वापर हा फक्त राजकारणासाठीच झाला. आणि आता किशोर तिवारी यांना एकनाथ शिंदे गट असेल किंवा आदित्य ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे गट असेल, या दोन्ही गटांवरती किशोर तिवारी हे तुटून पडलेले आहेत. त्यांना आता पदमुक्त केल्यामुळे त्यांनी आता सुरुवात केली आरोपांची राळ उठवण्यासाठी. ते म्हणतायत की उद्धव ठाकरे चांगला माणूस आहे, परंतु आदित्य ठाकरेंना कधीही अटक होऊ शकते दिशा सालियन प्रकरणामध्ये, असं त्यांनी आता म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही पक्षामध्ये असता त्यावेळेस मात्र हे आरोप करायचे नाहीत किंवा ह्या प्रकरणाची वाच्यता करायची नाही. ज्या वेळेस तुम्ही त्याच्यातून बाहेर पडाल त्यावेळेस मात्र सदर घटनांबाबत वेळोवेळी आरोप करायचे, अशी परिस्थिती या पुढाऱ्या सुडाऱ्यांची झालेली आहे. म्हणजे एकंदरीत या गोष्टीचा सगळ्याच पुढाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हा फायदा करून घेतलेला एकंदरीत दिसून येतंय. परंतु किशोर तिवारी यांच्या म्हणण्यानुसार आदित्य ठाकरे यांना कधीही अटक होऊ शकते हे तितकंच खरं आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKB Marathi, Indapur, Pune.